नमस्कार, Maharashtrian mealमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी पावभाजीची आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी साहित्य घेतलं आहे बघा, बटाटा घेतला आहे, हे चार चार प्लेट भाजी तयार होती याची. एक बटाटा, दोन शिमला मिरची आणि एक टमॅटो आणि हा साधारण अर्धा पावशेर असेल फ्लावर. हे सर्व चिरून धुवून, हे नाही धुवायचं फक्त, हे धुवून हे जे हे जे सगळं साल्ट वगैरे काढून हे सगळं एकत्र कुकरला लावणार आहे मी. हे बघा, आता हे सगळं मी चिरून धुवून कुकरला लावलंय. आता त्याच्यासाठी वाटण काय काय लागणार आहे वाटण ते दाखवते मी तुम्हाला. बघा हे कसं भाजून घेतलंय मी साहित्य, सर्व साहित्य भाजून घेतले, खोबरं, टमॅटो, अद्रक, लसूण हे सगळं भाजून घेतले. त्यात तीळ पण घातले थोडेसे आणि ही कोथिंबीर. हे आता ह्याचं वाटण करते आणि हा मसाला तर तुम्हाला दाखवलाच मी, ते टाकायचा मी दाखवते तुम्हाला. पण मी जे मगाशी सांगितलं तुम्हाला, कांदा, टमॅटो, लसूण, अद्रक, फक्त लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि खोबऱ्याचं प्रमाण जास्त घालायचं तो त्या मसाल्यामध्ये. आणि तो मसाला तुम्ही मिसळला पण वापरू शकता बरं का हा मसाला. हे फक्त कांदा आणि खोबऱ्याचं प्रमाण वाढवायचं आणि छान भाजायचा. आणि हे असं वाटण करून हे मिसळसाठी पण वापरू शकता तुम्ही. आणि हे बघा, ही मिरची पावडर आहे, आमच्या घरची मिरची पावडर आहे घरगुती. आणि ही दुकानातली एक पाच रुपयाची पुडी आणली होती, कारण बनवायला वेळ नव्हता म्हणून, तर ती पावभाजीचा मसाला ती घातली. आता मी दाखवते तुम्हाला कसं करायची ती भाजी. आता हे मी सब सगळं असं हे करून घेते, मॅश करून घेते सगळं एकजीव. आणि तूप वापरायचं फोडणीला पावभाजीच्या. पावभाजीच्या फोडणीसाठी तुम्ही बटर किंवा तूप वापरू शकता बरं का, प्रत्येकाच्या आवडीनुसार, ज्यांना जे आवडतं ते वापरा, ज्यांना नसेल आवडत तर तेलही वापरू शकता. पण आणखीन चव चविष्ट भाजी होती तूप आणि तूप तर केव्हाही चांगलं, पण बटर जरी वापरायचं असलं तरी वापरू शकता. बटर टाकले, हे अमूलचं बटर आहे, हे वितळलं आता. आता ह्याच्यामध्ये मसाला भाजून घेते मी. हां, बटरमध्येच बनवतीये. बघा हा मसाला मगाशी बनवून दाखवलेला मी तुम्हाला, तो टाकतीये.
बघा, हा चांगला ते असा मसाला तेल सुटूस तोपर्यंत छान बटरमध्ये भाजून घेतला आहे मी. थोडीशी हळद टाकते आणि हा मिरची पावडर घरगुती आणि थोडंसं पाचवाला पावभाजी मसाला ॲड करते. आता हे सगळं चांगलं तेल सुटूसपर्यंत भाजायचं. बघा, हे भाजते मी चांगलं तेल सुटूसपर्यंत. बघा, आता हे मॅश केलेल्या भाज्या. बघा आपली पावभाजी. आता त्यात मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. तर एक उकळी काढून घ्यायची एक, दाखवते मी तुम्हाला नंतर.